काल मंगळवार होता ना, मग काल आम्ही हनुमान मंदिरला गेलो, तिथं फोटो केलं. नंतर सकाळी मी स्वयंपाक केला, पुरी केलं आणि भाजी, रस्सा, गोडशी, श्रीखंड, भात आणि कुरडई आणि भजी तळली. बघा, आज पुन्हा सकाळचा मेनू दाखवते. मंगळवारचा व्हिडिओ हा. कुरडया केल्या, तळल्या आणि रस्सा, भाजी, भजी आणि श्रीखंड आणि गरम गरम पुऱ्या. मी तुम्हाला दाखवते काय काय केलं ते. मी पुऱ्या तळल्या, मस्त ताट केलं, पुऱ्या, श्रीखंड, रस्सा, भाजी आणि कुरडया, भजी, काकडी आणि गाजराचा खीस. सकाळचा मेनू आज. छान वाटतं ना असं थंडीचं खायला काहीतरी नवीन, गरम गरम छान वाटतं. हे बघा, मी ताट केलं, आता ह्यांना देते मी ताट. त्यांनी काकडी आणि गाजर खिसून ठेवलं तर खूप झालं जेवण सकाळचं. इथं मी पुरी बाजूला ठेवते आणि इथं काकडी आणि गाजर गाजर खिसून घेतलं त्यांनी आज. पूर्ण जेवण सकाळचा मेनू. नंतर मग आम्ही संध्याकाळी मंदिरात गेलो, मारुती मंदिरात. तिथं मग फोटो शूटिंग केली थोडीशी, माझ्या मैत्रिणीचा फोटो काढला. हे सगळं मारुती मंदिर मी हो नंतर आम्ही राम मंदिरात गेलो. राम मंदिरातून बंद होतं दरवाजा राम मंदिराचा, बाहेरूनच शूटिंग घेतली. राम लक्ष्मण सीता. छान आहे हे मंदिर, छोटंसं आहे पण छान आहे. पण बाहेरचा परिसर खूप मोठा आहे बघा. नंतर तो माणूस आला, उघडलं, परत मी शूटिंग केली. हे बघा, झाडं किती छान आहेत ना. एक माणूस झाडत होता पूर्ण. 7 वाजता म्हणे हे असतं म्हणे, पूजा असते म्हणे संध्याकाळची आरती. थोडंसं शूट केलं मी इथलं. तो विचारत होता, सकाळी 10 वाजेपर्यंत उघडं असतं, संध्याकाळी 7 वाजता उघडतं आणि आरती झालं की बंद होतं. आम्ही दुसऱ्या रस्त्यातून आलो होतो शॉर्टकटमध्ये. हे बघा, इथून व्हिडिओ केला मी. छान आहे, खूप झाड आहेत अशी मस्त उंच उंच झाड आहे. कशाची आहेत काय माहीत नाही मला. खूप उंच उंच झाड आहे बघा. सावली तर इतकी छान आहे ना. हे संध्याकाळचं आहे वातावरण, 6, 6:15चं वातावरण असेल. मग तो आला पुजारी आणि त्यांनी दरवाजा उघडला <clears throat> देवाचा. परत आम्ही थोडासा व्हिडिओ काढला. हे बघा, एवढं मोठं आहे पटांगण.
हे बघ, त्यांनी दार उघडलं. त्यांनी आम्ही थोडंसं आतमध्ये जाऊन पाया पडलो आणि शूटिंग घेतली मी थोडंसं देवाचं. माझी मैत्रीण पण आहे सोबत. हे बघा, थोडंसं शूटिंग घेतलं. नंतर मग आम्ही आलो मुकाई चौकात. हे मुकाई चौकातली देवी आहे. मुकाई चौकची देवी. मुकाई चौकला <clears throat> गेलो होतो आम्ही, तिथं ही देवी आहे. खूप छान आहे इथली पण देवी आणि परिसर तर खूप मोठा आहे इथला पण. तुम्हाला मी दाखवते. बघा, घ्या देवीचं दर्शन. मुकाई म्हणून नाव आहे देवीचं. हे बघा, हे बाहेरचं आहे देवीच्या पाठीमागचं मंदिरातलं. हे बघा, हे देवी इथून दिसते. असं पूर्ण पाठीमागचा हा परिसर आहे देवीचा. आणि वापरायला पण भरपूर आहे देवी. खूप मोठं परिसर आहे बघा इथे पण. छान आहे. मंगळवारची पण गर्दी असते इथे. आम्ही 6, 6:15ला आलो असेल. मग नंतर बाहेर आलो. नंतर आम्ही मंदिरात गेलो. शनी मंदिर, शनी मंदिर नाही, हनुमान मंदिरात. हे तर तुम्हाला मी दाखवतच असते सारखी. हनुमान मंदिरामध्ये आलो, तिथे पाया पडलं, थोडंसं शूट केलं, मैत्रिणीचा फोटो काढला हनुमान मंदिरात आणि थोडंसं बाहेरचं घेतलं. छान आहे इथला पण परिसर, खूप मोठा आहे इथला पण. हे बघा, हा आतमध्ये जायचा रस्ता, मंदिरचा दरवाजा, इथं मंदिर. खूप गर्दी असते इथे पण मंगळवारची. भाविक लोक खूप येतात. सगळ्यांची पूजा चालली इथं मंदिरात. आणि पाठीमागे 2-3 देव आहेत. घ्या दर्शन हनुमान मंदिराचं. इथलं तुम्हाला थोडंसं शूट करून दाखवते. हे पण मंदिर खूप मोठे आहे. ह्या मंदिराच्या मागे हे बघा, राम लक्ष्मण सीताचं, विठोबा रखुमाई, ज्ञानेश्वर, तुकाराम आणि श्रीकृष्णांचं फोटो आहे. आणि इथं हनुमानचं चालिसाचं आहे, मारुती स्तोत्र आहे आणि हनुमान चालिसाचं हे दाखवलं आहे पोस्टर. इथं भाविक लोक मंत्र वगैरे म्हणतात. शांतता खूप आहे. येतो आम्ही मंगळवार शनिवारचं जसं वेळ भेटेल तेव्हा, कारण आम्ही असं बाहेर भाजीपाला वगैरे आणायला आलो की आम्ही मंदिरात जातोच. फिरणं पण होतं संध्याकाळचं आणि मंदिरात पण पाया पडणं होतं. छान वाटतं ना मंदिरात गेल्यानंतर. हे बघा केवढा मोठा परिसर आहे बघा, असं मंदिर दिसतं. इथं सगळे <clears throat> ज्येष्ठ नागरिक बसलेले असतात. मोठा परिसर आहे. इथं दिवे लावतात बघा. पिंपळाचं झाड आहे आणि पुढे आहे ते औदुंबरचं झाड आहे दत्ताचं.
नाही का, थोडं शूट केलं आणि नंतर मग आम्ही घरी आलो. कसं वाटलं माझा आजचा रुटीन? चला बाय, सबस्क्राईब.